नमस्कार मित्रांनो, नवरी मिळे हिटलरला तेवीस मे भागामध्ये लीलाने खूप विचारल्यानंतर मॅक्स सांगतो, मॅडम इथे शेतच कुंपण खातंय. विश्व म्हणतो, ए नीट सांग. मॅक म्हणतो, मी स्पष्ट नाही सांगू शकत कारण माझ्या मुलांच्या जीवाला धोका आहे, पण आम्ही कसा प्लॅन केला, कसा वर्क झाला हे सगळं सांगतो. लीला म्हणते, प्रमोद सर तुम्ही याचं रेकॉर्डिंग करून घ्या. ती विश्वा आणि विराज बाहेर जातात. लीला म्हणते, इथे शेतच कुंपण खातं याचा अर्थ काय? ती आता विचारते, पहिले बॉडीवर कोण होतं? एजे सर, अजून दोघंजणं आणि किशोरचं नाव येतं. दुसऱ्यांदा घोटाळा होतो तेव्हा पण किशोर असतो. विराजवर आळ येतो तेव्हा पण किशोर असतो. लीला म्हणते, विराज सर प्रत्येक वेळेस किशोर सर आहे. विराज म्हणतो, लीला तू दादाविषयी बोलतेस. तेवढ्यात त्याला कमिशनरचा फोन येतो, तो बाहेर निघून जातो आणि लीलाला किशोरचा फोन येतो. तो आवाज आणि मॅकच्या घरी फोन केलेला आवाज एकदम सारखा वाटतो. आता लीला खूप शॉक होते. किशोर म्हणतो, लीला काही तपास लागला का? लीला काहीच बोलत नाही. तो म्हणतो, लीला मी काय विचारतो, काही तपास लागला का? लीला म्हणते, नाही लागला. हे ऐकून किशोरला खूप आनंद होतो. तेवढ्यात विराज येतो आणि म्हणतो, लीला हा जो सगळा प्लॅन झाला तो आपल्या घरातनं, मोबाईलचं लोकेशन आपलं घर दाखवतोय, म्हणजे सगळं किशोर दादाने. जागीरदारांच्या घरी सगळेच गोळा झालेले असतात. किशोर म्हणतो, काही लागला का तपास? दुर्गा म्हणते, काही होणारच नसेल तर कशाला घ्यायचे असे चॅलेंजेस? तेवढ्यात लीला म्हणते, मी जे चॅलेंज घेते ते पूर्ण करते. ते आता किशोर समोर जाते आणि म्हणते, काय किशोर सर तुम्ही एवढे का घाबरलात? बरे जे आजपर्यंत जे जे घोटाळा झाला त्यावेळेस बॉडीवर किशोर सर होते आणि आम्हाला जी माहिती कळाली की शेतच कुंपण खातंय. आता सगळे शॉक होतात. लीला म्हणते, किशोर सर का केलंस असं? तुम्हाला एजंटचा साधा विचार नाही आला? अहो एवढ्या विश्वासाने एजंटने सगळं तुमच्यावर सोपवलं आणि तुम्ही काय केलं? एजे म्हणतो, लीला. लीला म्हणते, हो एजे, सगळं किशोर सरांनी केलं आणि आमच्याकडे पुरावे. ते आता पहिले मोबाईल चालू करते. त्यामध्ये किशोर म्हणतो, पहिले ते शेप गायब करा, इथून जात नसतील तर त्यांचं कुटुंब संपून टाकील अशा धमक्या द्या त्यांना. ते इथून गेल्याशिवाय फूड पॉयझनिंग वर्क नाही होणार. आता तर सगळ्यांची पायाखालची जमीनच सरकते. लीला म्हणते, प्रमोद सर. प्रमोद एक फाईल देतो. लीला म्हणते, एजे यामध्ये पोलिसांचं सगळं स्टेटमेंट आहे. आता किशोर मोठ्याने ओरडतो, हां केलं आहे मी सगळं केलं आहे ह्या एजेला धडा शिकवण्यासाठी.
प्रमोद आणि विराजला म्हणतो, हे सगळं आपल्या बाबांचं आहे, ही सगळी प्रॉपर्टी. पण या माणसाने काय केली? सगळी हडप केली, आपल्या बाबांना मारलं, त्यांचा ॲक्सिडेंट घडून आणला. हे जाणार होते त्यांच्याबरोबर, पण नाही गेले, मुद्दाम नाही गेले आपल्या आईबाबांना मारण्यासाठी. आणि नंतर काय केली? प्रॉपर्टी आपल्या नावावर नाही केली, स्वतःच्या नावावर केली. आजी म्हणते किशोर, आणि एक कानाखाली देते आणि म्हणते तुला ऐकायचं आहे सत्य? एजे म्हणतो आई नको. आजी म्हणते नाही अभिराम, आज याला कळायलाच हवं. किशोरला म्हणते तुझा बाप नशेडी होता, नशा करायचा. अरे तुझी बिचारी आई, तो तिचासुद्धा विचार नाही करायचा. त्याला अभिरामने एक कॅफे टाकून दिला, पण त्यांनी काय केलं? तिथं पण कर्ज केलं, तिथं पण नशा करायला लागला. आणि जी प्रॉपर्टी कमवली ना ती फक्त अभिरामने. एवढंच काय, त्याची दारू सोडवण्यासाठी खूप प्रयत्न केला. शेवटी दारू सोडवण्यासाठी त्याला एका ठिकाणी घेऊन जात होते आणि त्यांच्याबरोबर अभिराम जाणार होता, पण नेमकी त्याला माझ्यामुळे थांबावं लागलं. पण त्याने ड्रायव्हर दिला. पण तुझ्या बापाने काय केलं? रस्त्यात गाडी थांबवली आणि त्याला शिव्या घालून ड्रायव्हरला खाली उतरवलं आणि स्वतः गाडी चालवायला लागला आणि त्यामध्ये त्यांचा ॲक्सिडेंट झाला. आता किशोर पश्चातापाचं खूप नाटक करतो, पण नंतर मात्र अंतरा आणि लीलाला किडनॅप करतो. ज्या दोघींना शुद्ध येते त्या किशोर म्हणतो welcome welcome welcome, सुस्वागतम. लीला म्हणते कोण आहेस तू? हिंमत असेल तर समोर ये. किशोर समोर येत म्हणतो काय म्हणता लीला आई, अंतरा आई? लीला म्हणते किशोर तुझ्यासारखा नीच माणूस मी आजपर्यंत बघितला नव्हता. किशोर म्हणतो लीला, तुला एजंटच्या आयुष्यातून पुसून टाकण्यासाठी मी माझ्या होणाऱ्या बाळाचा जीव घेतला. तेवढ्यात दुर्गा येत म्हणते किशोर, आणि किशोरच्या एक कानाखाली देते. असेच नवीन अपडेट जाण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.